आर्य चाणक्यचे शिष्यवृत्ती परीक्षेत यश. आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर पैठण येथे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आठ विद्यार्थ्यांनी घवघवीत असे यश संपादन केले. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीचा अंतरिम निकाल नुकताच दोन हजार तेवीस चोवीस सालाचा जाहीर झाला असून त्यामध्ये पात्र विद्यार्थी चिरंजीव सोहम एरटे दोनशे छप्पन्न गुण, चिरंजीव सोहम देशपांडे दोनशे सव्वीस गुण, तर चिरंजीव अमान सय्यद याने एकशे अठ्ठ्याण्णव गुण घेत, तर चिरंजीव राजवीर वावरे एकशे शहाऐंशी गुण, कुमारी श्रुतिका फटांगडे एकशे चौऱ्याहत्तर गुण, चिरंजीव प्रणव वारोळे गारोळे एकशे अठ्ठावन्न गुण, चिरंजीव ऋषिकेश मिसाळ एकशे अठ्ठावन्न गुण, वेदांत पाखसे एकशे अठ्ठावन्न गुण. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे डॉक्टर सुरेंद्र आलूरकर, अध्यक्ष, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई, डॉक्टर हेमंत वैद्य, कार्यवाह, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई, डॉक्टर जयंत जोशी, विधानसभा अध्यक्ष, भारतीय शिक्षण प्रशाला संस्था अंबाजोगाई, विजय चाटुपळे, सदस्य, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई, माननीय डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, अध्यक्ष, स्थायी समिती पैठण, जुगल किशोर लोहिया, कार्यवाह, शिक्षण समिती पैठण, शिवाजी मारोडी, अध्यक्ष, प्राथमिक शालेय शिक्षण समिती पैठण, नंदकिशोर मालानी, अध्यक्ष, माध्यमिक शाळा समिती पैठण, डॉक्टर राम लोंढे, मनोज शुक्ल, किशोर भाकरे, संजय पापडीवाल, रवींद्र साळजोशी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती ज्योती ज्योती जोशी, सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.